शेत खाणारे कुंपण अर्थात दलित शोषणकर्ते. अकलूज येथील सिटी सर्वे नंबर 987/61 तत्कालीन बॅकवर्ड हाऊसिंग सोसायटीमधील अतिक्रमण काढणे, रस्ते व गटारी करणे, अतिक्रमित लोकांचे त्याच ठिकाणी रीतसर जागा नावावर करून देणे, त्यांना कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत घरकुले बांधून देण्यात यावीत इत्यादी मागण्यांसाठी अकलूज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकजवळ दिनांक 26 फेब्रुवारीपासून उपोषण सुरू आहे. शासकीय कार्यालयीन वेळेत सुरू असलेल्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस असून पोलीस प्रशासनाव्यतिरिक्त महसूल विभागातील तलाट्यांपासून कलेक्टरपर्यंत कुणीही आतापर्यंत उपोषणकर्त्याची दखल घेतलेली नाही. यावरूनच दलित बांधवांच्या जीवन मरणाच्या प्रश्नावर प्रशासन किती उदासीन आहे हे स्पष्टपणे उघडं पडलंय. अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांनी मात्र या उपोषणकर्त्याच्या उपोषणाचा फायदा घेऊन उपोषणाचा संबंध नसणाऱ्या जागेतील अतिक्रमणाची एक मोहीम राबवून काय साध्य केलं हे मात्र आम्हाला माहीत नाही. उपोषणकर्ते समाजसेवक भाग्यवंत लक्ष्मण नायकुडे, महाराष्ट्र प्रदेश संपर्क व प्रदेश प्रसिद्धी प्रमुख, National Union Backward SC ST and Minority अर्थात राष्ट्रीय पिछडा आयोग, दिल्ली, सामाजिक कार्यकर्ते विलासनंद विठ्ठल गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते आदिनाथ मोहन जाधव या त्रिमूर्तींनी सुरू केलेल्या कार्यालयीन वेळेतील उपोषणास सखुबाई सदाशिव धाईंजे वयवर्ष 65, लोचना मोहन जाधव वयवर्ष 80, विजया पांडुरंग गायकवाड वयवर्ष 65, कलावती अशोक खरात वयवर्ष 80, संजय तुकाराम नवले, दीपक विलास धाईंजे, हिराबाई विश्वनाथ क्षीरसागर, राबिया सलीम शेख, तुषार वसंत लोंढे, राम संजय खंडागळे, खंडू सखाराम चव्हाण, सुनीता तुळशीराम झेंडे, साजिदभाई सय्यद, शारदा रमेश साळुंखे, भारत महादेव वाघमारे, सागर सिद्धार्थ जगताप, प्रदीप तानाजी धाईंजे, दत्ता मल्हारी शिंदे, केतन तुळशीराम झेंडे, सोलापूर जिल्हा RPI सचिव भारत इराप्पा आठवले इत्यादी कार्यकर्ते बसले. या ठिकाणी कुंपणाने शेत खाल्ले असा प्रकार सुरू आहे. मनगटशाही गुंडगिरीच्या जोरावर दलित बांधवांचे शोषण धनदांडगा दलितच करत आहे. यापेक्षा मोठी शोकांतिका दुसरी नाही. दलितांच्या अडचणी सोडवून त्यांना घटनेने दिलेल्या अधिकारात जीवन जगण्याचा हक्क जगण्यासाठी मदत करण्याचं सोडून आडमुठेपणाने, स्वार्थाने अंध झालेले काही दलित राज्यकर्तेच आपल्या दलित बांधवांचे शोषण करून आणि स्वतः अत्यंत मोठा कार्यकर्त्याचे असल्याचं भासवून गल्लीपासून दिल्लीपर्यंत विविध पक्षाच्या विविध पदांवर कार्यरत आहेत. कोणत्या व्यक्तीला कोणत्या पदावर घ्यावे हा ज्या त्या पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरील नेते मंडळींचा प्रश्न आहे, अशी जाहीर भावना उपोषणकर्ते नायगुडे यांनी आमच्या प्रतिनिधींसमोर व्यक्त केली आहे. Nava Maharashtra न्यूजसाठी अकलूजहून नूतन बनसोडे.
अकलूज येथील सिटी सर्वे क्रमांक 987/61 मधील रस्त्यावरील व खुल्या जागेतील अनधिकृत अतिक्रमण काढून मिळण्याबाबत मी स्वतः भाग्यवंत लक्ष्मण नायकुडे, माझे सहकारी विलासनंद विठ्ठल गायकवाड आणि आदिनाथ मोहन जाधव यांनी मुख्याधिकारी अकलूज नगर परिषद यांच्या विरोधात या ठिकाणी उपोषण सुरू केलेले आहे. 26 तारखेपासून सुरू झालेल्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. या ठिकाणी अतिक्रमण काढून जे विस्थापित होणार आहेत त्या लोकांना देखील त्याच ठिकाणी शासनाने रीतसर जागा वाटप करून देऊन, त्यांच्या नावावर जागा करून देऊन त्यांना या ठिकाणी घरकुले कोणत्याही शासकीय योजनेतून घरकुले बांधून द्यावीत अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीकडे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, तहसीलदार आणि प्रांत यांनीही कारवाई करण्यासाठी आदेश दिलेले असताना मुख्याधिकारी हे अजिबात मुद्दामहून दलितांच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत, म्हणून त्यांच्या निषेधार्थ आम्ही इथे उपोषण लावलेले आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.